ठाण्यात काल शहरभर “नमो भारत, नमो ठाणे” असे बॅनर झळकले. या बॅनरला प्रत्युत्तर देत आज ठाणे मनसेचे नेते अविनाश जाधव यांनी फेसबुकवरून जोरदार टीका करणारी पोस्ट केली आहे. त्यांनी आपल्या पोस्टमध्ये “मौन भारत, मौन ठाणे” असा उल्लेख करत थेट प्रशासन आणि सत्ताधाऱ्यांवर निशाणा साधला आहे. अविनाश जाधव यांनी पोस्टमध्ये म्हटले आहे की, आमचं अर्धं आयुष्य ट्रॅफिकमध्येच संपतंय. टँकरने पाणी भरावं लागतंय आणि नगरसेवक मात्र स्वतःचं पोट भरत आहेत. ठाणे शहरातील वाहतूक कोंडी, पाणी टंचाई आणि मूलभूत सुविधांचा अभाव या मुद्द्यांवरून त्यांनी तीव्र संताप व्यक्त केला आहे. शहरात बॅनरबाजी आणि जाहिरातबाजी सुरू असताना सामान्य नागरिक मात्र दररोजच्या समस्यांशी झुंज देत असल्याचा आरोप त्यांनी केला. या पोस्टमुळे ठाण्यातील राजकीय वातावरण तापण्याची शक्यता असून सोशल मीडियावर नागरिकांकडूनही या भूमिकेला मोठा प्रतिसाद मिळत आहे. ठाणेकरांच्या प्रश्नांवर सत्ताधाऱ्यांचे मौन असल्याचा आरोप करत मनसेने पुन्हा एकदा आक्रमक भूमिका घेतल्याचे चित्र दिसत आहे.